सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रात्रीच्या वेळेस दारुड्यांचा अड्डा पाहायला मिळत आहे. यावर सातारा जिल्हाधिकारी कोणती कारवाई करणार याकडे सामाजिक कार्यकर्ते व जिल्हाधिकारी कार्यालयात येणाऱ्या नागरिकांचं लक्ष लागले. काही दिवसापूर्वी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेट लगत पोलीस चौकी उभारण्यात आली आहे. तरी असे प्रकार घडत असतील तर आश्चर्यजनक प्रकार आहे. पोलीस प्रशासन झोपले की काय असे नागरिक आरोप करत आहेत. कार्यालय परिसरात दारुड्या लोकांनी आपला अड्डा केला आहे. यावर कारवाई होत नाही तर सामान्य लोकांचे प्रश्न कसे मार्गी लागणार असा प्रश्न उपस्थित होतोय.
ये चल.